माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या विषयी आता शेवटची माहिती आपण देतोय. नीलकंठेश्वर पॅनलनं गेल्या दहा वर्षातला पंधरा वर्षातला दिमागदार विजय मिळवलेला आहे. वीस जागा नीलकंठेश्वर पॅनलला मिळत आहेत आणि फक्त सहकार बचाव पॅनलचे एकमेव उमेदवार की ज्यांना अध्यक्षपदासाठी घोषित केलं होतं ते चंद्रराव तावरे ही निवडणूक जिंकलेली आहे. त्यांना चंद्रराव तावरे यांना आठ हजार एकशे त्रेसष्ट मतं मिळालेली आहेत. आता नुकतीच निवडणूक निर्णय अधिकारी यशवंत माने यांनी आकडेवारी दिली, त्यानुसार मी सांगवीचा निकाल जाहीर करतो, कारण सांगवीच्या विषयी फार उत्सुकता होती. त्यानुसार सांगवीमध्ये नीलकंठेश्वर पॅनलला दोन जागा मिळालेल्या आहेत आणि एक जागा सहकार बचाव पॅनलला मिळालेली ती चंद्रराव तावरे यांच्या रूपानं. चंद्रराव तावरे कालपासून आघाडीवर होते आणि बारामतीतील राष्ट्रवादीच्या बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या बारामतीतील बारामती गट, निरावागज गट आणि खांड शिरवली या तीनही गटामध्ये चंद्रराव तावरे यांनी आपली आघाडी कायम राखली. यामध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे गणपत चंद्रराव खलाटे यांना आठ हजार पाचशे त्रेचाळीस मतं मिळाली, तर चंद्रराव कृष्णराव तावरे यांना आठ हजार एकशे त्रेसष्ट मतं मिळाली. तिसऱ्या जागी राहिले ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या नीलकंठेश्वर पॅनलचे विजय श्रीरंग तावरे, त्यांना आठ हजार सात हजार आठशे ब्याऐंशी मते मिळाली. खरं तर काल पहाटे चार वाजता म्हणजे आज पहाटे चार वाजता ही मतमोजणीची पहिली फेरी पूर्ण झाली होती आणि त्यावेळी चंद्रराव तावरे या गटातून आघाडीवर होते, सांगवी गटातून. त्यांचे सहकारी जे रणजित खलाटे आहेत ते आघाडीवर होते आणि विजय तावरे मात्र पिछाडीवर होते. परंतु जेव्हा दुसरी फेरी सुरू झाली त्या फेरीमध्ये बारामती गटातील करावागज असतील, मेडद असेल, उंडवडी सुपे, बऱ्हाणपूर, त्याचबरोबर सोनवडी सुपे आणि इतर जी गावं आहेत ती गावे, त्याचबरोबर निरावागज, निरावागजचा परिसर डोरलेवाडी, गुणवडीपर्यंतचा आणि खांड शिरवली, खांड शिरवलीचा भागातील तो गट, या गटामध्ये गटामधील गावांमध्ये ज्या मतदारांनी मतदान केलं त्यांची मतमोजणी राहिली होती, ती पहाटे चार वाजल्यापासून सुरू झाली आणि त्या मतमोजणीनं बराचसा फेरपालट केला, बराचसा बदल केला आणि त्यामुळं सहकार बचाव पॅनलचे काल रात्रीपासून जे चार उमेदवार आघाडीवर होते त्या उमेदवारांची आघाडी एकदम कमी केली चंद्रराव तावरे वगळता. यामध्ये महिला प्रवर्गातून कालपासून राजश्री कोकरे या नीलक सहकार बचाव पॅनलच्या उमेदवार होत्या, त्या आघाडीवर होत्या आणि नीलकंठेश्वर पॅनलच्या ज्योती मुलमुले या मात्र पिछाडीवर होत्या. त्यांची ती पिछाडी भरून काढली ज्योती मुलमुलेंनी बारामती, निरावागज आणि खांडशिरवली गटामध्ये आणि त्यामध्ये ज्योती मुलमुले यांनी आघाडी घेतली आणि एक्क्याण्णव मतांच्या फरकानं त्यांनी ही जागा जिंकली. त्यानंतर सांगवी गटामध्ये रणजित खलाटे हे चंद्रराव तावरे यांच्याबरोबरचे जे सहकारी होते ते आघाडीवर होते. मात्र ज्यावेळी बारामती, निरावागज आणि खांडज शिरवली गटाची मतमोजणी सुरू झाली त्यावेळी तेही पिछाडीवर गेले आणि विजय श्रीरंग तावरे हे आघाडीवर येताना दिसले आणि आता त्यांचा विजय झालेला आहे. त्यानंतर जे चौथे उमेदवार होते जे की सहकार बचाव पॅनलचे आघाडीवर होते ते म्हणजे नेताजी गवारे, ते बारामती गटातून होते आणि या ठिकाणी नितीन सातव जे बारामतीतील माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक आहेत, उद्योगपती आहेत, ते पिछाडीवर होते.
त्यांनी त्यांची पिछाडी बारामती, निरावागज आणि खांडज शिरवली या गटातून भरून काढत त्यांनी आघाडी मिळवली आणि ते आघाडीवर राहिले आणि त्याच्यामध्ये नेताजी गवारे हे पिछाडीवर गेले. आता विषय असा आहे की गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये याच नीलकंठेश्वर पॅनलला सतरा जागा मिळाल्या होत्या आणि चार जागा सहकार बचाव पॅनलला मिळाल्या होत्या. अडचणीतील पराभव किंवा पराभवाची शक्यता किंवा पराभवाचे अंदाज हे धुडकावून लावत विजय कसा मिळवायचा हे अजित पवारांनी या निवडणुकीतून दाखवून दिलं. अजित पवार हे या निवडणुकीतील बाजीगर ठरले आहेत. अजित पवारांनी मांडलेला विकासाचा जो मास्टर प्लॅन होता तो या निवडणुकीमध्ये जास्त प्रभावी ठरला. अजित पवारांनी लोकांपुढे, सभासदांपुढे प्रतिमा उभी केली की मी बारामतीमध्ये जे करू शकतो तेच मला माळेगावमध्ये करायचंय. माळेगावचा संपूर्ण परिसर बदलून टाकू आणि जे लोक खाजगीचा पुरस्कर्ता किंवा खाजगी म्हणून माझ्यावर दबाव आणतायत किंवा माझ्याविषयी टीका करतायत त्यांना मी दाखवून देईल की सहकारामध्ये राज्यात सर्वात चांगल्या स्तरावरती आम्ही कारखाना चालवून दाखवू शकतो, हे मला माळेगावच्या माध्यमातून दाखवायचंय. खरं तर ही निवडणूक सुरू होताना नेमकं कुणाला अध्यक्ष जाहीर करायचं याचा एक ठोकताळा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनाही आला नव्हता, परंतु अजित पवारांनी मास्टर स्ट्रोक साधला. अजित पवारांनी स्वतःच चेअरमन होणार असल्याचं जाहीर केलं आणि त्यानंतर निवडणुकीला वेगळं वळण लागलं. तोपर्यंतची निवडणूक मात्र चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांच्या काहीशा बाजूला झुकलेली होती, हे मान्य करावं लागेल. अजित पवारांनी एक हाती ही निवडणूक लिलया पेलली आणि अजित पवारांनी बारामतीचे दादा आपणच आहोत हे देखील या निमित्तानं दाखवून दिलं. हे सगळं करताना लोकसभेच्या पराभवावरती बोलणं कसं उचित होणार नाही हे त्यांनी विधानसभेत दाखवून दिलं होतं, पण विधानसभेपेक्षाही दिमागदार विजय त्यांनी या माळेगावच्या निवडणुकीत दाखवून दिला आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीतही मतदान करणारे माळेगावचे तेच लोक होते, विधानसभेच्या निवडणुकीतही मतदान करणारे तेच लोक होते आणि कारखान्याच्या निवडणुकीतही मतदान करणारे तेच लोक. मग या तीन लोकां त्याच लोकांची तीन वेगवेगळी मानसिकता का, हा प्रश्न बाहेरच्या म्हणजे राज्यातल्या अनेक तालुक्यातील लोकांना पडेल. परंतु हीच तर खरी मानसिकता आहे की पवारांनी बारामतीमध्ये लोकशाही कशी टिकवली याची. आता अनेक लोक या धनशक्ती विरुद्ध जनशक्ती किंवा इतर अनेक गोष्टींचा उहापोह करत राहतील, परंतु पवारांनी म्हणजे अजित पवारांनी मांडलेलं विकासाचं मॉडेल लोकांना भावलं हे देखील मान्य करावं लागेल. दुसरी गोष्ट, अजित पवारांनी त्यांचे खाजगी कारखाने खूप अप्रतिमरित्या चालवले आहेत. हा जो एक प्रोपोगंडा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दाखवून देण्याचा प्रयत्न केला होता त्याला देखील मतदारांनी साथ दिल्याचं दिसून येतं. अजित पवार शेवटच्या टप्प्यात हे सांगताना दिसले की दौंड शुगर कारखाना तुम्ही जाऊन पहा, अंबालिका शुगर कारखाना जाऊन पहा, त्या कारखान्याचा परिसर जाऊन पहा, मला माळेगाव तसा करायचा आहे. आणि तोही जो एक प्रोपोगंडा होता किंवा जो तो एक अपील होतं ते मतदारांना भावलं आणि मतदारांनी आपली मतं इकडे वळवली. खरं तर चंद्रराव तावरे हे सुरुवातीपासून, रंजन तावरे सुरुवातीपासून कारखान्याच्या संचालक मंडळाच्या कारभाराविषयी लोकांना लोकांमध्ये सांगत होते, विविध आरोप करत होते आणि लोकांना ते पटवून देत होते की या संचालक मंडळाने कारभार अत्यंत चुकीचा केलेला आहे. कारखान्याचा आत्ता जो तेहतीसशे बत्तीस रुपये प्रति टन ऊस दर दिलेला आहे तो देखील कर्ज काढून दिलेला आहे असा सुरुवातीचा प्रचार त्यांनी केला. तो प्रचार वेग पकडत होता आणि त्याच दरम्यान अजित पवारांनी स्वतःच्या अध्यक्षपदाची दावेदारी जाहीर केली आणि ह्या पकड पकडलेल्या वेगाला नियंत्रण आलं आणि नंतर निवडणूक फिरली ती अजित पवारांच्या चेअरमन पदाकडं आणि त्या चेअरमन पदाभोवतीच ही निवडणूक फिरत राहिली आणि त्याचा काहीसा फायदा देखील राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्याचं दिसून येतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या निवडणुकीमध्ये अजित पवार यांनी अगदी वन टू वन म्हणजे प्रत्येकाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. अजित पवारांनी आणखी एक साधलं होतं की या संपूर्ण गटामध्ये जर तसं कार्यक्षेत्रामध्ये पाहायला गेलं तर ताकद ही राष्ट्रवादीचीच जास्त आहे, परंतु राष्ट्रवादीचा पराभव हा राष्ट्रवादीच करू शकते हे माहीत असल्यामुळं अजित पवारांनी ही नाकेबंदी करण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या केला. प्रत्येक एक व्यूहरचना करताना त्यांनी प्रत्येक पदाधिकाऱ्यावरती नजर राहील अशी रचना केली. एवढंच नाही, यावेळेस पहिल्यांदा अजित पवारांनी राजकारणाच्या बाहेरच्या हितचिंतकाचा देखील या निवडणुकीसाठी उपयोग करून घेतला आणि त्याचाही काही अंशी परिणाम या निवडणुकीमध्ये दिसल्याचं दिसतं. खरं तर अजित पवारांनी सांगितलं होतं की आत्ताच फोटो काढून घ्या या माळेगाव कारखान्याचे, आत्ताच ड्रोनने सगळं परिसर पाहून घ्या आणि एक वर्षाने हा कारखाना याचा परिसर पाहून घ्या. अजित पवारांच्या बोलण्यात दम असतो हे अजित पवारांनी बारामतीतल्या विविध विकास कामाच्या माध्यमातून दाखवून दिले आणि त्याचीच परिणिती नेमकी या निवडणुकीच्या निमित्तानं पाहायला मिळाली आणि गेल्या दहा पंधरा वर्षात मिळाला नाही असा दिमागदार विजय नीलकंठेश्वर पॅनलला अजित पवारांच्या नेतृत्वाखाली, अजित पवारांच्या माध्यमातून, अजित पवारांच्या एक हाती प्रयत्नातून मिळालेला आहे. ही निवडणूक अजित पवारांच्या भोवती फिरली, अजित पवारांनी जिंकली आणि या सगळ्या निवडणुकीचे बाजीगर अजित पवार ठरले. खरं तर ही निवडणूक बारामतीच्या राजकारणाला देखील मोठं वळण देणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांच्या विरोधात बोलणारे अनेक जण आता अजित पवारांच्या बाजूने आहेत. त्याला कारण असं की बदललेले अजित पवार त्यांना पाहायला मिळत आहेत. अजित पवारांनी त्यांचं राजकारण बदलले हे छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीत पाहायला मिळालं. कट्टर विरोधक असलेल्या, बावीस वर्ष विरोधक असलेल्या पृथ्वीराज जाचक यांना बरोबर घेतलं. नुसतं बरोबर घेतलं नाही तर त्यांच्या हातात पाच वर्ष कारखान्याची धुरा दिली आणि फक्त कारखान्याची धुरा दिली नाही तर ज्या ज्यावेळी पृथ्वीराज जाचक आता पाठपुरावा करतायत त्याप्रमाणे अजित पवार त्यांना मदत करतायत हे देखील दाखवून दिलं की आपण कायमस्वरूपी छत्रपती कारखाना अडचणीत अडचणीतून बाहेर काढण्यासाठीच प्रयत्नशील आहोत हे अजित पवारांनी ठसवून दिलं आणि त्याचा मतप्रवाह देखील माळेगावच्या निवडणुकीत पाहायला मिळाला. माळेगावच्या निवडणुकीत अजित पवारांनी तेथील मत मदतीच्या काही घटनांची माहिती देण्यास सुरुवात केली आणि तोही एक अपील लोकांना भावलं. आणखी एक गोष्ट असते, सत्तेपुढे शहाणपण नसतं असं वृद्ध माणसं सांगतात, परंतु सत्ता खरंच किती उपयोगाची असते ते अजित पवारांनी दाखवून दिलं असल्यामुळं अजित पवारांच्या हातात सत्ता आहे आणि बारामतीच्या माळेगावमध्ये काही प्रश्न निर्माण झाले तर ते अजित पवारच सोडवू शकतात. आणि आता तर अजित पवार स्वतः चेअरमन असणार आहेत आणि जर स्वतः ते चेअरमन असतील तर अजित अजित पवार माळेगाव कारखान्याचं वाकडं तर सोडाच, काही चुकीचं तर सोडाच, पण माळेगावला एका मोठ्या उंचीवर नेतील हा विश्वास आबालवृद्धांना देखील आला आणि त्याची चर्चा देखील या निमित्तानं सुरू झाली. त्याचा काही अंशी परिणाम या ठिकाणी आलेला आहे. धनशक्ती आणि जनशक्तीचा आरोप तर प्रत्येक जण करत असतो. खरं तर या निवडणुकीमध्ये पैशाचं खूप मोठ्या प्रमाणावर वाटप झालं असं म्हणतात आणि असं सांगितलं जातं की या दोन्ही बाजूकडून पैशाचा वारेमाप वा वापर झाला. परंतु जर असं अशा प्रकारची टीका झाली असेल तर विधानसभा, लोकसभा आणि कारखाना निवडणूक या सगळीकडे पाहिलं तर केवळ पैशावर लोक मतदान करत नाहीत. हे लोकसभेत दिसलं, विधानसभेत दिसलं आणि आता कारखान्याच्या निवडणुकीत दिसलं. लोकांची मानसिकता तयार झाली पाहिजे की आपल्याला कोणतं नेतृत्व हवं आहे, हे नेतृत्व कशा पद्धतीने हवं आहे याचं झुकतं माप हे अजित पवारांच्या पॅनलला मिळाल्याचं दिसून येतं. आणि अजित पवार केवळ माळेगावची निवडणूक ही अशा अर्थानं पण अजित पवार जिंकलेले नाहीत, तर या निवडणुकीमध्ये आणखी एक झालेलं आहे. अजित पवारांनी ज्यांना ज्यांना दुखावलं आहे असे ज्ञात अज्ञात अनेक जण, राज्यभरातील अनेक जण यामध्ये विरोधकांना मदत करताना दिसत होते, त्याची चर्चा सुरू होती आणि त्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी त्यांना देखील मात दिलेली आहे असंही म्हणता येईल. खरं तर चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे हे भाजपच्या गोटातले आहेत. त्या अर्थानं जर पाहायला गेलं तर महायुतीमध्येच ही निवडणूक अजित पवारांनी जिंकली आणि काही अंशी भाजपला देखील मात दिलेली आहे असं म्हणता येईल. एकूणच ही निवडणूक अशा अंगानं यशस्वी ठरलेली आहे की विधानसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवार यांच्या पक्षानं या निवडणुकीत पॅनल उभा केला आणि या पॅनलला कुठंही यश मिळालेलं नाही. खरं तर ही हा पॅनल उभा करावा की नको अशा स्वरूपाची चर्चा सुरू होती, मात्र तरी देखील शेवटच्या क्षणी हा पॅनल झाला आणि शेवटच्या क्षणापर्यंत शरद पवार हे ही स्थानिक निवडणूक सांगत राहिले. त्याचाही काही अंशी परिणाम या पॅनलच्या एकूण मतांवर झालेला दिसून येतो. परंतु ही संपूर्ण निवडणूक बारामतीचे बाजीगर कोण या एका वाक्याभोवती फिरली आणि बारामतीचे बाजीगर ठरले आहेत ते अजित पवार.